निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या या स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज आहे सोमवार, आज आहे व औदुंबर पंचमी. तर औदुंबर औदुंबर पंचमीच्या दिवशी आज आपल्याला काय सेवा करायची आहे व औदुंबर पंचमी आपण का याचं महत्त्व आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. औदुंबर पंचमी दत्तगुरूंना समर्पित असणारा हा दिवस आहे आणि साक्षात दत्तगुरूंचा वास या औदुंबर वृक्षामध्ये आपल्याला <clears throat> केंद्रात सांगितल्याप्रमाणे औदुंबर वृक्षामध्ये दत्तगुरूंचा वास आहे. या दिवशी औदुंबराच्या झाडाची पूजा केली जाते आणि प्रदक्षिणा घातल्या जातात. तर औदुंबराचे झाड हे पवित्र असे मानले जाते. या झाडामध्ये भगवान विष्णूचाही वास असतो. या झाडाची पूजा करणं शुभ मानले जाते. औदुंबर पंचमीच्या दिवशी झ झाड लावणे, बघा, औदुंबर पंचमी दिवशी आपल्याला झाड लावलं तर हे खूप शुभ मानलं जातं. या औदुंबराचे झाड हे दीर्घायुष्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. या दिवशी झाड लावल्याने घरात सुख समृद्धी नांदते. औदुंबर हा एकवीस गुणांनी परिपूर्ण असा वृक्ष आहे. औदुंबर झाडाचे औदुंबर झाडाच्या नियमित आपण प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास आपला सुखकर होतो आणि औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणून आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचाही आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. बाहेरील बाधा असो, हृदयविकार यावर रामबाण उपाय म्हणजे श्री औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे आणि त्याच्या मुखातून आलेली जी अडलेली औदुंबर वृक्ष हा कल्पवृक्ष आहे आणि स्त्रीच्या मुखातून आलेली जी अडलेली अशक्य कामे ही औदुंबर प्रदक्षिणेतून सिद्ध होतात. संकल्प करून श्रद्धेने औदुंबराची जर आपण सेवा केली तर नक्कीच आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. तर औदुंबर वृक्ष जसा औदुंबराचे झाडाचे महत्त्व आहे तसंच ते औषधी रूपा औषधी रूपानेही ते आपल्याला उपयुक्त असं आहे. औदुंबराच्या झाडाच्यामुळे झाडांच्या काही पानामुळे, फळामुळे, फुलांमुळे आपल्याला औषधी औषधीय उपयोग आपल्याला या झाडामुळे करता येतो. औदुंबराची जर पाने आपण त्वचेच्या रोगावर लावली तर तो त्वचेचा रोग आपल्यासाठी नाहीसा होतो. औदुंबराचे पाने हे त्वचेच्या रोगावर गुणकारी असतात आणि त्याचप्रमाणे औदुंबराची फळे ही पोटांच्या विकारावर गुणकारी असतात आणि औदुंबराचे फळे हे डोळ्यांच्या विकारावर गुणकारी असतात.
औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी आपण बारा मिनिट करायची आहे आणि औदुंबराची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे. तर बघा, आपल्याला वसंत सॉरी औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठून आपल्याला आपल्या देवघरातील पूजा आटपून त्यानंतर आपल्याला आपल्या आजूबाजूच्या औदुंबराच्या वृक्षाकडे जायचं आहे. तुम्ही वाटलंच तर केंद्रात जर तुमचं केंद्र जर जवळ असेल तर तुम्ही केंद्रातही जाऊ शकता. केंद्रात आपल्या औदुंबर वृक्ष असतोच, तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला एक उपाय मी तुम्हाला सांगत आहे. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यात आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि <clears throat> गाईचं शुद्ध दूध आपल्याला टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे, हळदी कुंकू अक्षदा आणि फुले. फुले पण आपल्याला कोणती पिवळ्या कलरची फुलं, कारण दत्त महाराजांना पिवळं फुलं आवडतं, आपल्या स्वामी महाराजांनाही पिवळं फुलं आवडतं. हे आपल्याला औदुंबराच्या झाडाला ते पाणी अर्पण करायचं आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित कर करून पूजा करायची आहे. औदुंबराच्या झाडाची पूजा करता पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनाने औदुंबराला अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ या प्रकारात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. यात औदुंबर प्रदक्षिणा करताना आपल्याला औदुंबराची प्रदक्षिणेची जी प्रार्थना आहे ती आपल्याला म्हणायची आहे. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. किंवा ही प्रार्थना म्हणल्यानंतर आपल्याला जर ही प्रार्थना पाठ नसेल तर आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे नामस्मरण करत करत प्रदक्षिणा करायची आहे. आणि जर कोणाला हेही जर जमत नसेल तर त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र उच्चारण करत आपल्याला प्रदक्षिणा औदुंबराला प्रदक्षिणा मारायची आहे. यामुळे काय होईल की याने आपली इच्छित फलप्राप्ती होते. या झाडाच्या आपल्याला काय करायचे आहे अजून बघा, आपण यांची प्रदक्षिणा झाल्यानंतर झाडाच्या बुंध्यामध्ये जी माती आहे, म्हणजे मुळाला जी माती आहे ती मा माती आपल्याला घरी घेऊन यायची आहे. ती माती घरी आणल्यानंतर आपल्याला तिची पंचोपचार पूजा करायची आहे. ती माती आपल्याला एक दिवस व एक रात्र अशी आपल्या घरात देवघरात ठेवायची आहे. देवघरात ठेवल्यानंतर तिची पंचोपचार पूजा झालीच पाहिजे. धूप दीप अगरबत्ती आपल्याला दाखवायचं आहे आणि देवाला नैवेद्य आपण त्या दिवशी पिवळ्या पिवळ्या मिठाईचा, पिवळ्या लाडूचा आपण करू शकतो. आणि त्यानंतर आपल्याला ती माती घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला ती एक रात एक दिवस व एक रात्र तिथेच ठेवायची आहे. यामुळे काय होतं, आपल्या घरातील वास्तुदोष हा दूर होतो आणि आपल्यावर दत्त महाराजांची कृपा ही कायम राहते, स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर कायम राहते. आणि <clears throat> आपल्याला त्या माती ती माती एक दिवस एक रात्र ठेवून आपल्या घरात ती पू चहूबाजूला फिरून आणायची. आपल्या घरातील कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला ती माती घेऊन फिरायचं आहे. आणि त्यानंतर त्या मातीला आपल्याला तुळशीच्या वृक्षा आपला तुळ आपल्या घराच्या समोर तुळस आहेच आहे, तर तुळस तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला ही माती मिक्स करायची आहे आणि ही माती मिक्स करताना पण आपल्याला तुळशी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. या तुळशी मातेचा मंत्र म्हणत असताना आपल्याला स्वामी महाराजांचाही मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. बस मला आज एवढंच सांगायचं होतं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांनी आज औदुंबर पंचमीच्या दिवशी ही सेवा नक्की करावी. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करूनही सांगा की तुम्हाला कसं वाटतंय. आणि हा व्हिडिओ आणि जे कोणी नक्की नवीन असतील त्यांनी हा माझा चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.